आपण बघू शकता, आज मी मारडा या गावामध्ये आलेलो आहे. मारडा गावातील माझे शेतकरी बांधव माझ्यासोबत आहे. आम्ही प्रत्यक्षदर्शी या शेतामध्ये आलेलो आहे, ज्या ठिकाणी पूरबुडी झाली. आता मी सोयाबीनचं पण काढलं, सोयाबीन नंतर आम्ही कापसाकडे आलो. कापसामध्ये पण बघू शकता, बघा ह्या पिकाची अवस्था. आज माझ्या या शेतकऱ्यानं काय मेहनत केली असावी आणि आज या पाण्याच्या या पूरबुडीमुळे आज ह्या शेताची अवस्था पहा, या पिकाची अवस्था पहा, पुन्हा ह्या शेताची अवस्था पहा. आज जे उभे आहो आम्ही त्याच्या आजूबाजूला बघा, सगळं शेतकऱ्यांचं हे पीक या पद्धतीने गेलेलं आहे. असं हजारो हेक्टरमध्ये पाणी साचून माझ्या या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कर्मचारी म्हणतोय मी सर्वे करतोय, कुठला सर्वे आला, कशा पद्धतीने तुम्ही सर्वे केला? मागील 3 वर्षापासून माझ्या या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की 3 वर्षापासून पैसे मिळालेले नाही, मग कुठला सर्वे केला तुम्ही? आज कर्जबाजारी होऊन माझा शेतकरी या ठिकाणी कर्ज करतो आणि शेती करतो, मग त्यांनी आत्महत्या करावी असं तुम्हाला वाटतंय का? जर तुम्हाला असं वाटत असेल, त्यांच्या लेकराबाळांना पोसण्याची जिम्मेदारी तुमच्या पगारामधून घेताय का? जर घेत नसाल तर मग या माझ्या शेतकरी बांधवांना जो काही हा आज नुकसान झालेला आहे, जो शेतीचं नुकसान होत आहे, मागील 3 वर्षापासून होत आहे, मागचा पीक विम्याचा पैसा अजून आलेला नाही. पीक विम्याचा पैसा आला पाहिजे. पूरबुडी झाली आणि त्याच्यामध्ये जो अतोनात नुकसान झालं याचा पैसा, पूरबुडीचा पैसा आला पाहिजे. मागच्या वर्षीचा जर समजा कोणाचा पूरबुडीचा पैसा राहिला असेल तो पण पैसा आला पाहिजे. आणि या वर्षीचा जो काही पीक विमा समजा माझ्या शेतकऱ्याने काढला असेल, कोणी इंटिमेशन टाकली असेल, कोणी इंटिमेशन टाकली नसेल तर त्याची इंटिमेशन येणाऱ्या दिवसामध्ये पण घ्यावी. आणि समजा इंटिमेशन जर त्याला टाकता येत नसेल माझ्या शेतकऱ्यांना, ज्यांना मोबाईल समजत नाही, अशा शेतकऱ्यांचं ऑफलाईन पण इंटिमेशन घेऊन शासकीय अधिकाऱ्यांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. आणि या विनंतीला मान देऊन सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब, सन्माननीय कृषी जिल्हा अधीक्षक साहेब, सन्माननीय तालुका अधिकारी साहेब आणि या क्षेत्राचे आमदार असो, खासदार असो, सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की माझ्या या शेतकऱ्यांचं, माझंच नाही, आपल्या या शेतकरी राजाला जगवण्यासाठी तुमचं सहकार्य असायला पाहिजे. उद्या जर माझ्या या शेतकऱ्यांनी कुठलाही निर्णय घेतला, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, मात्र हे आम्ही आमच्याकडून सांगतो. सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आम्हाला पाठवलेलं आहे. आम्ही हे करून दाखवणार, 100% करून दाखवणार, एवढं मात्र बोलतो. एवढं माझ्या शेतकऱ्याकडून मी गाय घेतो. हे जे शेतकरी आहेत, तुम्ही या शेतकऱ्यांना विचारू शकता. बांधवांनो, हे किती वर्षापासून होऊन राहिलं असं?
3 वर्ष. 3 वर्ष तर
3 वर्षापासून बुडत आहे. हे एवढंच असं अशा पद्धतीने होते का?
हो, आम्हाला काही देत नाही.
याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळत आहे का तुम्हाला लोकांना?
नाही.
बघा, मी तुमच्या डोळ्यादेखत लाईव्ह मध्ये मी शेतकऱ्यासोबत आहे.
पुरबुड्या भेटल्याच नाही.
पुरबुड्या अजूनही भेटल्या नाही असं म्हणणं आहे. पीक विमा?
पीक विमा नाही.
पीक विमाही भेटला नाही असं म्हणणं आहे.
काही लोकांना भेटला, काही लोकांना नाही भेटला.
म्हणजे काही लोकांना भेटला आणि ते ज्यांचं नाही गेलं त्या लोकांना भेटला आणि ज्यांना
आम्हाला
ओरिजिनल गेलं त्याला नाही भेटला.
त्याला नाही भेटला. अशी परिस्थिती आहे. या परिस्थितीकडे कटाक्षानं लक्ष देऊन माझ्या या शेतकऱ्याला सहकार्य करावं अशी विनंती करतो. शेतकऱ्यांना तुम्ही पण हात जोडा आणि विनंती करा या प्रशासनाला, आम्हाला रस्त्यावर उतरायला भाग पाडू नका. ही आमची सगळी शेतकऱ्यातर्फे विनंती आहे. धन्यवाद. जय.